आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पत्रकारांच्या प्रश्नासाठी मराठी पत्रकार परिषदेनं सातत्यानं पाठपुरावा केला आहे. पत्रकारांच्या संरक्षणासाठी कायदा व्हावा यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केली. अखेर सरकारनं दोन हजार सतरामध्ये पत्रकार संरक्षण कायदा केला. मात्र प्रत्यक्षात या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, कारण या कायद्याचं नोटिफिकेशनच निघालेलं नाही. पत्रकार संरक्षण कायद्यासह सरकार पत्रकारांच्या इतर प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं. त्यामुळं आता पुन्हा एकदा मराठी पत्रकार परिषद राज्यभर रस्त्यावर उतरून पत्रकारांच्या विविध प्रश्नांसाठी आंदोलन करणार असल्याचा इशारा परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी दिला आहे. मराठी पत्रकार परिषद आयोजित रंगाअण्णा वैद्य आदर्श जिल्हा आणि वसंतराव काने आदर्श तालुका पुरस्कार संघ वितरण सोहळा व अध्यक्षांचा मेळावा सेलू इथं एस एम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. याप्रसंगी परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, प्रमुख वक्ते तथा निवेदक विशाल परदेशी, स्वागताध्यक्ष विनोद बोराडे, परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मनसूर शेख, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी यांच्यासह प्रसिद्धी प्रमुख भारत निगडे, महिला आघाडी अध्यक्षा शोभाताई जयपूरकर, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, विभागीय सचिव रवी उबाळे, सचिन शिवशेट्टे, अशोक काकडे, उपविभागीय अधिकारी संगीता सानप, माजी नगराध्यक्ष हेमंत आडळकर, परभणी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियास आदींची उपस्थिती होती. सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेलं हजरत सय्यद शाह तुराबुल हक दर्गा हे एकतेचं प्रतीक असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज हजरत सय्यद शाह तुराबुल हक साहेब रहे यांच्या मानाच्या संदलाची शहरातून मिरवणूक काढून उर्स यात्रेची सुरुवात झाली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी संदलाचा तबक डोक्यावर घेऊन संत हजरत सय्यद शाह तुराबुल हक साहब रहे यांच्या उर्स यात्रेला मानाच्या संदलानं सुरुवात करण्यात आली. नागरिकांनी या उर्स उत्सवात सहभागी होऊन कायदा व सुव्यवस्थेचं पालन करून उर्स शांततेत पार पाडावा असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. परभणी येथील पत्रकार तथा संभाजी सेनेचे शहराध्यक्ष अरुण पवार यांच्यावर अज्ञात इसमांनी एकतीस जानेवारी रोजी रात्री साडे अकरा वाजता हल्ला केला आहे. पवार हे दुचाकीवरून जात असताना त्यांच्यावर हल्ला केला असून त्यांच्या डोक्याला व डोळ्याजवळ मोठी दुखापत झाली. यात ते रक्तबंबाळ झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अरुण पवार हे गेल्या अनेक वर्षांपासून राज्य शासनानं बंदी घातलेल्या गुटखा बंदीवर काम करतात. त्यांनी याबाबतसाठी आंदोलनं देखील केली.
आज जिल्हा रुग्णालयात पत्रकार संघाच्या वतीनं अध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, राजा पुजारी, सुहास पंडित, पांडुरंग आंबुरे, रामेश्वर शिंदे, शिवा सोनुने आदींनी भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. या प्रकरणी आपण लवकरच पोलीस अधीक्षकांची भेट घेणार असल्याचं पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली. यावेळी विठ्ठल तळेकर, सुधाकर सोळंके, ओम लड्डा, रामदेव ओझा, रितेश जैन, कुणाल गायकवाड, रमेश तिडके, बालाजी पौळ आदींची उपस्थिती होती.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, एक हजार आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, पाच रूम सह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच शहात्तर सहासष्ट त्रेचाळीस आणि नव्याण्णव पंच्याहत्तर साठ चौऱ्याहत्तर शून्य दोन.
परभणीच्या जिल्हा परिषदेत रोजगार हमी योजनेची आढावा बैठक जुन्या इमारतीमध्ये आयोजित करण्यात आली होती. ही आढावा बैठक सुरू असताना जिल्हा परिषदेचे अधिकारी कापुरे यांनी रोजगार सहाय्यकांना धारेवर धरत शिवीगाळ केली आणि अतिशय खालच्या भाषेत त्यांच्याशी वर्तन केलं. त्याचा सर्व रोहयो सहाय्यकांनी निषेध करत आढावा बैठकीतून सभात्याग केला. रोजगार हमी योजनेची कामं करत असताना केवळ रोजगार सहाय्यकांना जबाबदार धरलं जातं व सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती स्तरावर सहाय्यकांच्या सहीशीट ऑनलाईन केले जातात, त्यामुळे आढावा घेत असताना त्या कामाची माहिती नसते. संबंधित अधिकाऱ्यांनी माफी मागावी आणि रोहयो सहाय्यकांना सन्मानानं वागणूक द्यावी असं निवेदन जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलं आहे. निवेदनावर रामराव देशमुख, नंदकुमार सोनटक्के, सिद्धार्थ कानेकर, अनंत अवचार, प्रताप कछवे, अनिल चव्हाण, किशन डुकरे, सिद्धार्थ जाधव, पंढरी मुळे, मंगेश गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्लॉट माझ्या नावावर करून द्या असा तगादा लावून वयोवृद्ध वडिलांचा लोखंडी सब्बलद्वारे निर्घृण खून करणाऱ्या मुलाला चुडावा पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात केलंय. कलमुला या गावी बावीस जानेवारी रोजी एका पासष्ट वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीचा निर्घृण खून करण्यात आला होता. चुडावा पोलिसांनी या प्रकरणात तपास सुरू केला तेव्हा प्लॉट आपल्या नावावर करून द्या असा तगादा लावून मुलानंच वडिलाच्या डोक्यावर लोखंडी सब्बल मारून निर्घृण खून केल्याची बाब उघडकीस आली. चुडावा पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. घटना घडल्यानंतर फरार असलेला शेख अकबर शेख अमीन याच्या शोधार्थ पथकं रवाना करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे एका पथकानं निजामाबाद जिल्ह्यातल्या श्रीगोंडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चिन्नमपल्ली या अत्यंत दुर्गम भागातील खेड्यातून आरोपी शेख अकबर शेख अमीन याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं. त्याला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयाने त्याची चार फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सय्यद शाह तुराबुल हक्क यांच्या एकशे अठराव्या उर्साला सुरुवात झाली असून या ठिकाणी मागील पासष्ट वर्षापासून परभणी इथं भरत असलेल्या उर्सात दिल्ली येथील स्पेशल हलवापुरीवाले व दर्ग्याच्या समोर आपल्या हलवापुरीचे स्टॉल लावत असतात. यावर्षी देखील हलवापुरी व खाजापुरीचे स्टॉल मोठ्या प्रमाणात लावण्यात आले असून गेल्या तीन पिढीपासून दिल्ली दरबारवाले परभणीतील उर्सामध्ये येत असतात. इथे येणारे प्रत्येक भाविक भक्त या हलवापुरीचा आणि खाजापुरीचा स्वाद घेत असतात.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
कोणत्याही प्रकल्पासाठी भूसंपादन झालेलं असल्यास प्रकल्पग्रस्तांना आता घरपोच प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र दिले जाणार आहे. याबाबत महसूल व वन विभागानं अध्यादेश काढला आहे. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी या संदर्भात सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळे शासनानं हा निर्णय घेतला असून त्याचा जिल्ह्यातील हजारो प्रकल्पग्रस्तांना लाभ मिळणार आहे. परभणी तालुक्यातल्या करडगाव इथं पंचवीस जानेवारीपासून समृद्धी महामार्गात जमीन जाणाऱ्या बाधित शेतकऱ्यांचं उपोषण सुरू होतं. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत दूरध्वनीवर संवाद साधला आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी पुढच्या आठवड्यात तात्काळ बैठक घेण्यात येईल असं आश्वासन दिलं. या आश्वासनानंतर समृद्धी बाधित शेतकऱ्यांनी उपोषण सोडलं होतं. परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समसापूर इथं वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांनी व कलाविष्कारांनी रसिकांची मनं जिंकली. विद्यार्थ्यांनी एकाहून एक सरस अशी नृत्य नाट्य सादर करून सर्व रसिकांना खिळवून ठेवलं. अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुंजाभाऊ चोपडे तर उद्घाटक म्हणून ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे पाटील यांची उपस्थिती होती. तर यावेळी गट शिक्षणाधिकारी मंगेश नरवाडे, संतोष धानोरकर, सय्यद सलीम, अण्णासाहेब जल्लारे, सिद्धार्थ लोणकर, बंडू राऊत, रमेश चोपडे, शेख शौकत आदींची उपस्थिती होती. गेल्या दोन महिन्यांपासून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं वेतन प्रलंबित आहे. त्यामुळे शिक्षकांवर मोठा आर्थिक ताण आला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासनानं तातडीनं नियमित वेतन बिलं स्वीकारून पारित करावीत अशी मागणी शिक्षक सेनेचे विभागीय कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे, जिल्हाध्यक्ष गुलाबराव हरकळ, तालुकाध्यक्ष जयशंकर राखोंडे, जिल्हा कार्याध्यक्ष बबन मोरे, महानगराध्यक्ष प्रकाश हरगावकर, अहमद रहमान सरवरी यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या बालविद्या मंदिर प्रशालेतील इयत्ता दहावीच्या एकोणीसशे पंच्याण्णवची बॅच आणि ज्ञानोपासक महाविद्यालयातील बारावीच्या एकशे एकोणीसशे सत्त्याण्णव बॅचमधील मित्रमैत्रिणींचं गेट टुगेदर हॉटेल फॉर्च्यूनच्या सभागृहामध्ये रंगलं. यात परभणी जिल्ह्याच्या भूमिकन्या तथा जिंतूर विधानसभेच्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांची राज्यमंत्री आणि पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल सर्व मित्रमैत्रिणींनी यावेळी त्यांचा विशेष सत्कार केला. यावेळी त्यांचे सर्व वर्गमित्र उपस्थित होते. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक असलेल्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक परभणी यांच्या उर्स यात्रेनिमित्त आयोजित करावयाच्या वक्तृत्व स्पर्धा या शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रम कमिटीच्या संयोजकपदी पत्रकार महमूद खान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. परभणी जिल्हा वक्फ बोर्डाच्या वतीनं त्यांना याबाबतचं नियुक्तीपत्र देण्यात आले. याबाबत त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आले. परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयात जिल्हा कौशल्य विकास व शिवाजी पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग व महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित पंडित दीनदयाळ उपाध्याय महारोजगार मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था पाथरी रोड परभणीच्या द्वितीय वर्षात प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. एकूण वीस प्रशिक्षणार्थ्यांची यामध्ये निवड झालेली आहे. या कार्यक्रमासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली N N Chavan, A M Vibhute, P R Rathod यांनी पुढाकार घेतला. Cosmopolitan educational and welfare society संचलित क्वीन्स शाळेमध्ये आज एक जा फेब्रुवारी रोजी विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक अशा सर्व स्तरातील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. जिंतूर तालुक्यातल्या आसेगाव येथील शेतकरी गजानन भानुदास पवार हे शेतामध्ये शेतीचं काम करत असताना रानडुकरानं अचानक त्यांच्यावर हल्ला केला. गजानन पवार यांनी हिमतीनं प्रतिकार करून त्या डुकराला जागीच ठार केलंय. आसेगाव परिसरामध्ये या शेतकऱ्याच्या साहसाचं कौतुक होत आहे. Parbhani medical college, R P hospital आणि रिसर्च इन्स्टिट्यूट पेडगाव यांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीनं नीट पीजी परीक्षेची तयारी सुरू केली आहे. नीट पीजीमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या उत्तम गुणांसाठी तयारी सुरू करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी विद्यार्थ्यांना अंडर ग्रॅज्युएट स्तरावरून तयारी सुरू करावी लागते. या महत्त्वाच्या गोष्टीचं लक्षात घेऊन परभणी मेडिकल कॉलेज व आर पी हॉस्पिटल हे पहिले इन्स्टिट्यूट आहे जे मुख्य शैक्षणिक कोर्स नीट पीजी तयारीचे धडे आणि टेस्ट सिरीज सुरू करत आहे. याबद्दल विद्यार्थ्यांमधून समाधान व्यक्त करण्यात आले. सेलू तालुक्यातल्या कुपटा येथील ज्ञानोपासक विद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानंतर कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटन ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक आर पी तलवारे, राजेश सोळंके, राहुल सोळंके, प्रल्हाद सोळंके, ज्ञानेश्वर राऊत, सोपान हरके, माणिक सोळंके, महेंद्र दुधवडे, बबन शिरसाट, बाबर सिद्दीकी, रामेश्वर राऊत, शंकर सोळंके आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.